नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या भागात आपण ढाबा स्टाईल अख्खा मसूरची रेसिपी बघणार आहोत. झटपट होतो, दहा मिनिटात अक्षरशः तयार होतो. मुलांना अगदी खच्चून भूक लागलेली असते संध्याकाळच्या वेळी आणि मुलं भूक भूक करत पळत पळत घरी येतात. अशा वेळी काय बनवावं हे सुचत नाही आणि त्यांना काही बनवून देईपर्यंत धीरसुद्धा नसतो. अशा वेळी अगदी दहा मिनिटात बनणारा हा अख्खा मसूर देऊन त्यांना तुम्ही खुश करू शकता. पाच सहा तास हा मसूर मी भिजत घातला आहे. हा बेळगावी मसूर आहे बघा. हा खूप बारीक असतो आणि टेस्टला खूपच सुंदर असतो. थोडासा व्हाईट रंगावर आहे. तुम्हाला जो मसूर अवेलेबल असेल तो घ्या अर्थात, पण या मसूरची टेस्ट जरा तुलनेनं जास्त चांगली लागते. टोमॅटो घेतलेला आहे बिया काढून, त्यानंतर थोडेसे आल्याचे उभट काप काढून घेतलेले आहेत. लसणाच्या दोन पाकळ्या याचे सुद्धा बारीक तुकडे करायचे आहेत. त्यासाठी असा शार्प सुरी वापरायची आहे. आता चिरण्यापासून मी मुद्दाम दाखवते कारण आपल्याला बारीक तुकडे करायचे आहेत त्याचे, आणि हे सगळे तुकडे आपल्याला बाजूला ठेवायचे आहेत, हे फोडणीत टाकायचे नाही आहेत. ही सगळी तयारी आधी करून ठेवणं खूप गरजेचं असतं. ढाबा स्टाईल मसूर बनवताना या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. चिरण्यावर बरीचशी टेस्ट अवलंबून असते, त्यामुळं असे जिंजर जुलियन्स नक्की कट करून घ्या तुम्ही. त्यानंतर कांदासुद्धा अगदी पातळ बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा पातळ बारीक चिरल्यामुळं तो सोनेरी रंगावर अगदी व्यवस्थित छान भाजला जातो आणि मसूरची टेस्टसुद्धा त्यामुळं छान लागते. ग्रेव्ही सुंदर तयार होते, त्यामुळं असा कांदा बारीक चिरून घ्या. टोमॅटो नेहमी बिया काढून वापरा. थोडा वेळ मसूर मी बाजूला ठेवलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा चिरून घेऊया. बिया मी शक्यतो घेत नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बियांचं कट कट करून घेऊ शकता. अशा लाल भडक रंगावर पिकलेले टोमॅटो घ्या, त्यामुळे टेस्ट छान येते. मोजक्या मसाल्यांमध्ये बनवलेली ही अख्खा मसूर डिश तुम्हाला नक्की आवडणार आहे. खूप काही तयारी करावी लागत नाही, अगदी ऐनवेळी दहा मिनिटात तयार होणारी ही डिश आहे. नक्की ट्राय करा. एका बाजूला छोटा कुकर तापत ठेवलेला आहे मी. कुकरमध्ये आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळं ती अगदी झटपट होते आणि मसूरसुद्धा अगदी छान पुरणासारखा छान मऊसूत शिजतो. आधी कांदा भाजून घेऊया. कांदा व्यवस्थित तळू द्यायचा आहे आणि मगच बाकीचे जिन्नस आपण त्यामध्ये घालणार आहोत. कांदा व्यवस्थित सोनेरी रंगावर परतणं खूप गरजेचं आहे. बघा, पाच सहा मिनिटं परतल्यानंतर सोनेरी रंगावर कांदा छान फ्राय झालेला आहे. तेल मोजकंच टाकलेलं आहे मी, तुम्हाला आवडीच्या प्रमाणात तुम्ही तेल घेऊ शकता. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. आता हे आलं लसणाचे तुकडे आपण नंतर वापरणार आहोत. हे बघा, हे मी बाजूला ठेवते आता सध्या. कांद्याबरोबर आपण टोमॅटो परतूया.
छान परतून घ्यायचा आहे टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो अगदी छान मऊसूत फ्राय झाल्याशिवाय बाकीचे जिन्नस टाकायचे नाही आहेत. थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवलं, त्यामुळं बघा आता टोमॅटो छान मऊ झालाय. असाच मऊसूत टोमॅटो व्हायला पाहिजे आपल्याला. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्टसुद्धा फ्राय करून घेऊया. आता अख्खा मसूर पाणी काढून टाकलंय मी. व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि तिसऱ्या पाण्यात आपल्याला चार पाच तास भिजवून घ्यायचा आहे हा मसूर. आता व्यवस्थित परतून घेऊया. मसूरचा कच्चट वास जाणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी तेलात व्यवस्थित परतून घ्या. त्यामुळं तो छान शिजतो आणि टेस्टसुद्धा अगदी छान सुंदर लागते. त्यासाठी मसूर असा फोडणीत परतणं खूप गरजेचं आहे. दोन तीन मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत मसूर परतू द्यायचा आहे. एक चमचा हळद टाकायची. हळदीमुळं रंग आणि चव सुरेख येतो. हा मटण मसाला एक चमचा टाकायचा आहे. या प्रमाणासाठी मी एक चमचा वापरला आहे. अर्थात तुम्ही ज्या प्रमाणात बनव बनवत असाल त्या प्रमाणात मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करा. दोन चमचे इथं कांदा लसूण मसाला घेतला आहे मी. आता तुम्हाला जर रंग खूप डार्क आवडत असेल तर याच वेळी तुम्ही एक चमचा काश्मीरी मिरची पावडरसुद्धा परतून घ्या. त्यामुळं रंग सुरेख येईल आणि लाल भडक अख्खा मसूर दिसायला सुद्धा टेम्पटिंग दिसेल. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा खमंग सुंदर वास सुटलाय आता. सुंदर सुगंध यायला सुरुवात झाली आहे फोडणीचा. आता पाणी टाकूया या स्टेजला. पाणी व्यवस्थित जपून टाकायचं आहे, खूप जास्त किंवा कमी टाकायचं नाही आहे. खूप जास्त टाकलं तर ते आमटीवर जाईल आणि खूप कमी टाकलं तर त्याची उसळ बनेल. त्यामुळं पाणी व्यवस्थित प्रमाणात टाकायचं आहे. आता या प्रमाणासाठी मी साधारण दीड ग्लास पाणी टाकलं आहे. दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहोत आपण. छोटा कुकर आहे हा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. किती शिट्ट्या द्यायच्या हे आपल्या कुकरवर अवलंबून आहे.
थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. बघा झाला की नाही झटपट अख्खा मसूर तयार. तयारी अगदी कमी लागते आणि छान टेस्टी अख्खा मसूर तयार होतो. आता आपण पाव भाजून घेऊया. संध्याकाळच्या भुकेच्या वेळी मुलांना जर अशी डिश समोर आपण दिली तर त्यांना किती आनंद होतो. आणि शिवाय पोटभरीचा हा मेनू नक्की ट्राय करा आणि मुलांना सरप्राईज म्हणून सर्व करा. बटरवर पाव मी भाजून घेणार आहे. व्यवस्थित दोन्ही बाजूंनी अगदी सॉफ्ट होईपर्यंत बटरवर पाव भाजून घ्यायचे आहेत. बटरवर भाजल्यामुळं टेस्ट खूप छान येते आणि सुगंध तर अफलातून येतो. अशाच प्रकारे दुसरासुद्धा पाव मी भाजून घेतेय. बटरवरच भाजायचं आहे, त्यामुळे छान सुगंध येतो आणि सॉफ्टसुद्धा होतो पाव. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. रेसिपी शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कशा पद्धतीनं अख्खा मसूर बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशा पद्धतीनं मी दोन्ही पाव भाजून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकायची आहे, म्हणजे पाव छान टेम्पटिंग दिसतील. सर्व करूया. बघा अगदी छान मऊसूत आणि सुगंधी अख्खा मसूर तयार आहे, अगदी ढाबा स्टाईल. सर्व करा संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी कधीही तुम्ही ही डिश ट्राय करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर हटके आणि टेम्पटिंग रेसिपीसह. तोपर्यंत चॅनेल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, रेसिपी शेअर करा, लाईक करा. आता आपण एक सुंदर तडका देणार आहोत अख्खा मसूरसाठी. तडका आवडत नसेल तर तुम्ही अशीच तुम्ही डिश सर्व केली तर चालणार आहे. आपण जे जिंजर जुलियन्स कट करून ठेवले होते ते यावर टाकायचे आहेत. यामुळं अतिशय सुंदर टेस्ट लागते, खूप सुंदर टेस्ट लागते, नक्की बनवा. बटर जरासं गरम करून घेतले मी आणि त्यामध्ये हे मगाशी आपण जे लसणाचे तुकडे करून ठेवले होते ते चांगले फ्राय करायचे, सोनेरी रंगावर फ्राय करायचे, त्यामुळं तडक्याला मस्त टेस्ट येते. लसूण कच्चा ठेवू नका अजिबात. आता तडका देऊन घ्यायचा आहे त्यावर. तडक्यामुळं अख्खा मसूरची टेस्ट अजूनच वाढते.
गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर पेरूया आणि सर्व करूया अख्खा मसूर. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.